नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी विरोधक आक्रमक. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. नॅशनल हेराल्ड मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात आजही गदारोळ. शेजारी राष्ट्रांशी सौहार्दाचे संबंध कायम ठेवण्याची भारताची भूमिका, सुषमा स्वराज यांचं प्रतिपादन. मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरीजवळ निवळी घाटात झालेल्या भीषण अपघातात नऊ जणांचा मृत्यू. आणि विविध प्रलंबित मागण्यांसाठी राज्यातील अनुदानित शाळांनी पुकारलेल्या बंदला संमिश्र प्रतिसाद. आणि आता सविस्तर वृत्त. शेतकरी आत्महत्या, कर्जमाफी तसंच इतर मुद्द्यांवरून विरोधकांनी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात आक्रमक भूमिका घेतली. या मुद्द्यांवरून झालेल्या गदारोळामुळे दोन्ही सभागृहाचं कामकाज अनेकदा स्थगित करावं लागलं. त्यानंतर दोन्ही सदनाचं कामकाज आज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. विधानसभेचं कामकाज सुरू होताच विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अजित पवार यांनी तारांकित प्रश्न बाजूला ठेवून संकटग्रस्त शेतकऱ्यांवरील चर्चा आधी सुरू करावी अशी मागणी केली.
राज्यातल्या शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय जो फक्त काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस मागताय असं नाही, शिवसेनेची देखील तीच भूमिका आहे की शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मदत झाली पाहिजे आणि अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना मदत करावी ही आमची अध्यक्ष महोदय मागणी आहे. बाकी कोणत्याही कामकाजामध्ये आम्हाला रस नाहीये.
मात्र तारांकित प्रश्न तेवढेच महत्त्वाचे असून संबंधित आमदारांनी तिथले स्थानिक प्रश्न महिनाभर आधीपासून विधिमंडळाकडे पाठवलेले असतात, त्याचं भान इतर सदस्यांनी ठेवावं अशी सूचना विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी केली. गेली पंधरा वर्षे विरोधक सत्तेवर होते, मात्र त्यांनी योग्य नियोजन न केल्यामुळे ही परिस्थिती राज्यावर ओढवली याचं भान विरोधकांनी ठेवावं असं कृषीमंत्री एकनाथ खडसे यांनी विरोधकांच्या मागणीला उत्तर देताना सांगितलं.
त्यांना निव्वळ राजकारण करायचं आहे. या ठिकाणी आमची भूमिका स्पष्ट आहे, शेतकऱ्यांना मदत देण्याची भूमिका आहे, सरकार म्हणून आमची भूमिका आहे. त्यामुळे चर्चेला सुरुवात करा आणि चर्चे माध्यमातून आम्ही तुम्हाला उत्तर देऊ. प्रश्नोत्तराच्या तासाला बगल देता हा त्यांच्यावर अन्याय आहे. मग आपल्या माध्यमातून म्हणजे परत विनंती आहे की चर्चेला सरकारची तयारी आहे.
राज्य सरकारनं शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आखल्या आहेत, कार्यान्वितही केल्या आहेत, परंतु त्याविषयी विरोधकांना ऐकून घ्यायचं नाही ही खेदाची बाब आहे, असं खडसे म्हणाले. संकटग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी तसंच शेतमालाला योग्य भाव मिळावा ही मागणी करत विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे विधानपरिषदेच्या कामात आजही व्यत्यय आला. त्यामुळे सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. आज सभागृहाचं कामकाज सुरू होताच विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी यासंदर्भातला मुद्दा उपस्थित करत सरकारवर टीकेची झोड उठवली. शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे असं सांगत कर्जमाफीची घोषणा सरकारनं करावी आणि नंतर दूरगामी उपाययोजनांसंदर्भात चर्चा घ्यावी अशी मागणी काँग्रेसचे माणिकराव ठाकरे यांनी लावून धरली. वारंवार झालेल्या अभूतपूर्व गोंधळामुळे विधानपरिषदेचं कामकाज पहिल्यांदा दोनदा आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. राज्यातल्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीच्या मुद्द्यावरून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांनी विधिमंडळाच्या पायऱ्यांवर बसून आजही सरकारविरोधी घोषणाबाजी करत निदर्शनं केली. विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे विधिमंडळ गटनेते अजित पवार यांच्यासह इतर आमदारांनी यावेळी घोषणाबाजी केली. नॅशनल हेराल्डच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात आज विरोधकांनी गोंधळ केला. सभागृहाचं कामकाज आपण विनाकारण तहकूब करणार नाही असंही लोकसभा अध्यक्षांनी स्पष्ट केलं. तरीही काँग्रेस सदस्यांचं समाधान न झाल्यानं त्यांनी हौद्यात धाव घेऊन घोषणा देण्यास सुरुवात केली. दुपारी तीन नंतर लोकसभेत कामकाजाला गोंधळातच सुरुवात झाली. आज लोकसभेत भारतीय न्यास संशोधन दोन हजार पंधरा हे विधेयक मंजूर झालं. तसंच ग्रामीण भागातून शहरात स्थलांतरित होणाऱ्या जनतेसाठी भाडेतत्वावर घरकुल उपलब्ध करून देणारं राष्ट्रीय धोरण तयार करत असल्याची माहिती आज राज्यसभेत देण्यात आली. मात्र राज्यसभेतही काँग्रेस सदस्यांनी वारंवार केलेल्या गदारोळामुळे कामकाज आधी दुपारी तीन वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. काँग्रेस सदस्य वारंवार कामकाजात व्यत्यय आणून देशाच्या विकास कार्यक्रमाला खीळ घालत आहेत असा आरोप संसदीय कामकाज राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी यावेळी केला. काँग्रेस सदस्यांचं संसद सभागृहातलं वर्तन लोकशाहीला मारक असून काँग्रेस सुडाचं राजकारण करत आहे असं मत संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज संसद भवनात घेतलेल्या पत्रकार परिषदेत व्यक्त केलं. नॅशनल हेराल्ड प्रकरणावरून गेले सलग दोन दिवस काँग्रेस सदस्यांनी संसदेत निदर्शनं करून कामकाज होऊ दिलं नाही यासंबंधी नायडू यांनी सरकारची भूमिका आज स्पष्ट केली. पाकिस्तानातील इस्लामाबाद इथं हार्ट ऑफ एशिया परिषदेला उपस्थित राहिल्यानंतर परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांनी आज सायंकाळी पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांची भेट घेतली. उभय देशातील चर्चेची प्रक्रिया काहीशी थांबली असली तरी आता नजीकच्या भविष्यात संबंध सुरळीत होतील अशी अपेक्षा यावेळी दोन्ही नेत्यांनी व्यक्त केली. शेजारी राष्ट्रांशी अतिशय सौहार्दाचे संबंध प्रस्थापित करण्यास आपला देश उत्सुक असून त्यासाठी सहकार्याचा हात भारतानं सदैव पुढे केला आहे असा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संदेश स्वराज यांनी शरीफ यांना दिला.
स्वराज यांच्या समवेत परराष्ट्र सचिव एस जयशंकर आणि शरीफ यांचे परराष्ट्र व्यवहार सल्लागार सरताज अजीज यावेळी उपस्थित होते. पुढच्या वर्षी सार्क परिषद पाकिस्तानला होत असून त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी पाकिस्तानला भेट देतील, असंही परराष्ट्रमंत्री स्वराज यांनी यावेळी सांगितलं. मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरीजवळ निवळी घाटात एसटी बस आणि कोळशाच्या ट्रकची समोरासमोर टक्कर होऊन आज सकाळी अपघात होऊन नऊ जण जागीच ठार झाले. या अपघातात एसटीमधले एकतीस प्रवासी जखमी झाले असून त्यापैकी बावीस जणांची प्रकृती गंभीर आहे. अपघातानंतर अवघ्या काही मिनिटातच महामार्ग सुरक्षा पथकानं मदतकार्य सुरू केलं. त्यामुळे ट्रकखाली अडकलेल्या प्रवाशांना बाहेर काढता आलं. घटनास्थळी दहा अँब्युलन्स, दोन क्रेन आणि चार जेसीबी कार्यरत आहेत. दुपारी एक वाजेपर्यंत या रस्त्यावर वाहतुकीची कोंडी झाली होती, मात्र आता या महामार्गावरची वाहतूक सुरू झाली आहे. दुसऱ्या एका अपघातात पुणे जिल्ह्यात चाकणजवळ चिंबळी फाटा इथं भरधाव डंपरनं मोटरसायकलला दिलेल्या धडकेत तीन जणांचा मृत्यू झाला आहे. कुख्यात गुन्हेगार दाऊद इब्राहिमच्या जप्त केलेल्या मुंबईतल्या दिल्ली जायका या हॉटेलच्या आज झालेल्या जाहीर लिलावात पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते एस बालकृष्णन यांनी चार कोटी अठ्ठावीस लाख रुपयांची सर्वोच्च बोली लावली. मुंबईतल्या कुलाबा इथल्या हॉटेल डिप्लोमॅटमध्ये smugglers and foreign exchange manipulators कायद्याअंतर्गत दाऊदच्या मालमत्तेचा लिलाव करण्यात आला. पाक मोड या मार्गावर स्वातंत्र्य सैनिक अशफाकुल्ला खान यांच्या नावानं गरीब मुलांसाठी शैक्षणिक केंद्र स्थापन करायचं असल्याचं बालकृष्णन यांनी सांगितलं. दाऊद इब्राहिमची एक मोटार चक्रपाणी यांनी तीन लाख बत्तीस हजार रुपयांना खरेदी केली. आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य शिक्षण बचाव कृती समितीतर्फे अनुदानित शाळांनी आजपासून दोन दिवसीय बंद पुकारला आहे. या बंदला राज्यातून संमिश्र प्रतिसाद मिळत आहे. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराचा शासन निर्णय रद्द करणे, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा अहवाल मान्य करणे, शालेय पोषण आहार यंत्रणा स्वतंत्रपणे राबवणे, कला आणि क्रीडा शिक्षकांची पूर्णवेळ नियुक्ती करणे यासह इतर मागण्यांचा यात समावेश आहे. औरंगाबाद शहरातही खासगी अनुदानित शाळा बंद ठेवण्यात आल्या होत्या. दोन दिवसांच्या या शाळा बंद आंदोलनानंतरही सरकारनं दखल घेतली नाही तर बेमुदत बंद पुकारण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. जळगाव जिल्ह्यातल्या अनुदानित शाळांनी आज बंद पाळला असून यात सुमारे तेरा हजार शिक्षक सहभागी झाले आहेत. साताऱ्यातही आज शाळा बंद आंदोलन करण्यात आलं. धुळे जिल्ह्यातही शाळा बंद आंदोलन करण्यात आलं. यात मोठ्या संख्येनं शिक्षक सहभागी झाले होते. कोल्हापुरात आज शाळा बंद आंदोलनाला संमिश्र प्रतिसाद मिळाल्याची माहिती आमच्या बातमीदारानं दिली आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या दोनशे एकोणसाठ शाळांपैकी पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळाच्या तीन शाळा वगळता सर्व शाळांनी बंद पुकारला. लवकरात लवकर मागण्या मान्य न झाल्यानं पुढे हे आंदोलन तीव्र होईल असा इशाराही आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
दुबई इथं आजपासून वर्ल्ड सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेला सुरुवात होत आहे. या स्पर्धेसाठी भारताची अव्वल बॅडमिंटनपटू सायना नेहवाल आणि के श्रीकांत हे दोघेच पात्र ठरल्यानं या दोघांच्या कामगिरीकडे सर्वांचं लक्ष आहे. गेल्या महिन्यात चीन सुपर सिरीज प्रीमियर बॅडमिंटन स्पर्धेत सायनाला उपविजेतेपद मिळालं आहे. सायनाची आज सलामीची लढत जपानच्या नोझोमीसोबत होणार आहे. पुरुष एकेरीत के श्रीकांतची सलामीची लढत जपानच्या केंटो मोमोटाशी होणार आहे. आणि आता हवामान वृत्त. कोकणातल्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट तर विदर्भाच्या तापमानात किंचित घट झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान नाशिक इथं दहा पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं आहे. येत्या छत्तीस तासात दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता असून राज्यातल्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील असं हवामानशास्त्र विभागाकडून सांगण्यात आलं आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तेहतीस, किमान सतरा, नागपूर एकतीस अकरा, पुणे एकतीस बारा, औरंगाबाद एकतीस पंधरा, नाशिक बत्तीस दहा, कोल्हापूर एकतीस सतरा, रत्नागिरी पस्तीस एकोणीस, सोलापूर तेहतीस अठरा आणि अमरावती कमाल एकोणतीस आणि किमान चौदा अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी विरोधक आक्रमक. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. नॅशनल हेराल्ड मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात आजही गदारोळ. शेजारी राष्ट्रांशी सौहार्दाचे संबंध कायम ठेवण्याची भारताची भूमिका, सुषमा स्वराज यांचं प्रतिपादन. मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरीजवळ निवळी घाटात झालेल्या भीषण अपघातात नऊ जणांचा मृत्यू. आणि विविध प्रलंबित मागण्यांसाठी राज्यातील अनुदानित शाळांनी पुकारलेल्या बंदला संमिश्र प्रतिसाद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पॅरिसमध्ये सुरू असलेल्या हवामान बदल विषयक परिषदेनं विकसित आणि विकसनशील अशा सर्वच देशांचं लक्ष वेधलं आहे. हवामान बदलामुळे विकसनशील देश अक्षरशः अस्तित्वाची लढाई लढत आहेत.
असं असताना या समस्येचं गांभीर्य, तिची व्याप्ती तसंच तिच्यावरच्या उपाययोजनेत विविध घटकांची भूमिका याबद्दल जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. याविषयी विस्तृत चर्चा करण्यासाठी I I T मुंबईच्या पर्यावरण अभियांत्रिकी विभागाचे डॉक्टर श्याम आसोलेकर यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.